नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या दिवसभराच्या घडामोडी पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सदस्यपदी अमरावती विभागाचे माजी विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनियुक्त सदस्य डॉक्टर पांढरपट्टे यांना आयोगाचे अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांनी पद व गोपनीयतेची शपथ दिली. निवडणूक आयोगाच्या नेमणुकीबाबत सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. निवडणूक आयुक्त प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा मोदी सरकारला मोठा दणका. निवडणूक आयोगातील नेमणुकीबाबत सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. निवडणूक आयोगाच्या सदस्यांच्या नेमणुकीसाठी प्रधानमंत्री, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश यांची समिती राष्ट्रपतींकडे शिफारस करणार. सध्या केवळ प्रधानमंत्री यांच्या सल्ल्यानेच राष्ट्रपती यांच्याकडून नेमणूक केली जात आहे. निवडणूक आयोगाच्या नेमणुकीबाबत सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय आला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सततच्या पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईपोटी सातशे पंचावन्न कोटी रुपयाचे वाटप झाले आहे. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्यांना एकतीस मार्च पूर्वी अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळेल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत सांगितले. कसब्यात भारतीय जनता पार्टीला धक्का. महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर विजयी. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर कसब्यात काँग्रेस पक्षाने गुलाल उधळत विधानसभेची पोटनिवडणुकीत विजयाची पुनरावृत्ती केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारला धक्का. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर कसब्यात काँग्रेस पक्षाने गुलाल उधळत विधानसभेची पोटनिवडणुकीत विजय पुनरावृत्ती केली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने गेल्या आठ महिन्यात चार हजार आठशे रुग्णांना एकूण अडतीस कोटी साठ लाख रुपयाची मदत दिली आहे. तसेच फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये विक्रमी दहा कोटी सत्तावीस लाख रुपयाची वैद्यकीय मदत देण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने दिली आहे. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.